नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आहे तुमचा दोस्त आणि या चॅनलचा होस्ट मनोहर आणि आपण बघत आहात माझं YouTube channel educational Manohar. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत राज्य कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर मिळणाऱ्या लाभाकरिता नामनिर्देशन संदर्भातील सविस्तर नियमावली. तर एखादा कर्मचारी जेव्हा मृत्यू पावतो तेव्हा त्याच्या मृत्यूनंतर मिळणारा जे लाभ असते तर त्यासाठी नामनिर्देशन कशा पद्धतीनं केलं असते किंवा कोणाला त्याला नॉमिनी म्हणून घोषित करता येते, तर याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी हे चॅनल Educational Manohar यावर आपण नवीन असाल तर हे चॅनल आपण सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर सर्व शासकीय कर्मचारी बंधू भगिनींना आपण शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न करता आजच्या या व्हिडिओमध्ये ही माहिती आपण बघून घेऊया. तर राज्य शासन सेवेतील राज्य कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या पश्चात त्याच्या कुटुंबियांना म्हणजेच वारसदारांना सेवा लाभ किंवा आर्थिक लाभ देण्यात येतो. या संदर्भातील कोणत्या नियमावली आहेत याबाबतची सविस्तर माहिती आपण आता पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. कर्मचाऱ्याची राज्य शासन सेवेमध्ये नियमित किंवा सतत 1 वर्षाची सेवा पूर्ण झाल्यास सदर कर्मचाऱ्याचे कुटुंबीय कुटुंब निवृत्ती वेतनासाठी पात्र ठरतात, तेही कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर. याकरिता कर्मचाऱ्यांनी नियम क्रमांक 115(1) मधील तरतुदीनुसार मृत्यूनंतर निवृत्ती सेवा उपदान कोणास द्यावेत यासाठी नामनिर्देशन भरून देणे आवश्यक असते. यामध्ये विवाहित कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कशा पद्धतीने नामनिर्देशन केले जाते ते आपण अगोदर बघून घेऊया. तर विवाहित कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नामनिर्देशनावर त्याच्या कुटुंबामधील कायदेशीर वैवाहिक संबंधातून निर्माण होणारी संतती तसेच त्याच्या पत्नीचा हा प्रथम हक्क असतो. यामुळे विवाहित कर्मचाऱ्याने नामनिर्देशन देताना प्रथम पत्नी, मुलांचे नाव निर्देशित करणे आवश्यक असते. तर सदरचे नामनिर्देशन हे कार्यालय प्रमुखांकडून स्वीकृत केलेले असावेत. सदर स्वीकृती ही नामनिर्देशन सेवा पुस्तकांमध्ये लावण्यात आलेले असावेत. मग आता जे कर्मचारी अविवाहित असतात अशांच्या बाबतीत हे नामनिर्देशन कशा पद्धतीने केलं जाते? तर अविवाहित कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कोणाच्याही नावाने नामनिर्देशन होऊ शकेल, परंतु त्या अविवाहित कर्मचाऱ्याच्या विवाहानंतर नामनिर्देशन हे आपोआपच रद्द होऊन त्याचे कुटुंबीय पत्नी किंवा मुलांच्या नावाने होईल. आता कुटुंब निवृत्ती वेतनासाठी कर्मचाऱ्याने सेवेत असताना विहित नमुन्यामध्ये नमुना क्रमांक 3 मध्ये कुटुंबाचा तपशील कार्यालयामध्ये सादर करणे आवश्यक असते, ज्यामध्ये किंवा ज्यामुळे कुटुंब निवृत्ती वेतन कोणास द्यावेत असा प्रसंग उद्भवल्यास सदरचा लाभ कोणास द्यावेत याबाबत ठरविण्यासाठी अधिक सोयीस्कर होईल. यामध्ये कुटुंबाच्या व्याख्येत न्यायिक फारक असणारी पत्नी किंवा पती यांचा समावेश होतो. यावेळी न्यायालयीन फारकत झालेल्या प्रकरणी त्यांच्या कुटुंबियांमधील पती किंवा पत्नीस सदर लाभ अनुदेय होईल, परंतु घटस्फोट मंजूर झाल्याच्या प्रकरणी कुटुंब निवृत्तीवेतनाचा लाभ प्राप्त होत नाही. तर अशा पद्धतीने एखादा कर्मचारी मयत झाल्यानंतर त्याच्या निवृत्तीवेतनाचा जो लाभ आहे तो लाभ देत असताना नामनिर्देशन कशा पद्धतीनं केलं जाऊ शकते किंवा त्याची कोणती नियमावली आहे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्यासाठी घेऊन आलो होतो. हा व्हिडिओ नक्कीच आपल्यासाठी माहितीपर ठरला असेल अशी मी अपेक्षा करतो आणि त्याच्यामुळेच या व्हिडिओला एक लाईक करण्यासोबतच जास्तीत जास्त शेअर करायला आपण विसरू नका. आणि हे चॅनल Educational Manohar यावर आपण नवीन असाल तर हे चॅनल आपण सबस्क्राईब करायलाही विसरू नका. अशाच पद्धतीने शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत असलेले महत्त्वपूर्ण व्हिडिओ जर आपल्याला बघायचे असतील तर त्यांची प्लेलिस्ट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये Information Educational Manohar या नावाने देण्यात आलेली आहे. त्या प्लेलिस्टवर जाऊन आपण शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत असलेले महत्त्वाचे माहितीपर व्हिडिओज पाहून घेऊ शकता. चला तर मी आपली आता रजा घेतो. अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये पुन्हा आपली भेट होणार आहे. तोपर्यंत माझ्या सर्व शासकीय कर्मचारी बंधू भगिनींना माझा नमस्कार.